अस्सलाम वालेकुम. आज आपण या व्हिडिओमध्ये प्रकट वाचन, इयत्ता सहावी, विषय मराठी, घटक कविता नंबर 7, चंद्रावर मी गेलो तेव्हाचा वाचन करणार आहोत. तर आपण माझ्या पाठी मागे हे कविता वाचायची आहे की तुम्हाला ही कविता अचूक वाचता यावी. तर चला, आपण या कविता सुरू करू. चंद्रावर मी गेलो तेव्हा. कविता नंबर 7. चंद्रावर मी गेलो तेव्हा.
कविता नंबर 7. चंद्रावर मी गेलो तेव्हा.
ऐका, म्हणा, वाचा.
ऐका, म्हणा, वाचा.
चंद्रावर मी गेलो तेव्हा.
चंद्रावर मी गेलो तेव्हा.
न होता दिवस, न होती रात्र.
न होता दिवस, न होती रात्र.
प्रकाश आणि अंधाराची.
प्रकाश आणि अंधाराची.
रिमझिम होती मात्र.
रिमझिम होती मात्र.
चंद्रावर मी गेलो तेव्हा.
चंद्रावर मी गेलो तेव्हा.
कापूस कापूस झालो.
कापूस कापूस झालो.
तरंगत तरंगत इकडे तिकडे.
तरंगत तरंगत इकडे तिकडे.
आरामात हिंडलो.
आरामात हिंडलो.
चंद्रावर मी गेलो तेव्हा.
चंद्रावर मी गेलो तेव्हा.
पृथ्वी उगवली होती.
पृथ्वी उगवली होती.
तिच्या निळ्या चांदण्यात.
तिच्या निळ्या चांदण्यात.
पौर्णिमा हसत होती.
पौर्णिमा हसत होती.
चंद्रावर मी गेलो तेव्हा.
चंद्रावर मी गेलो तेव्हा.
ससा विसा नव्हता.
ससा विसा नव्हता.
आर्मस्ट्रॉंगच्या पायाचा.
आर्मस्ट्रॉंगच्या पायाचा.
मोठा ठसा होता.
मोठा ठसा होता.
राजन साटम.
राजन साटम.
धन्यवाद. खूप खूप सराव करा. हा व्हिडिओ अचूक वाचता येईपर्यंत पहा. आनंदात राहा, खुशीने अभ्यास करत राहा. आपल्याला खूप शिकायचं आहे व यशस्वी व्हायचं आहे. लक्ष्य ना ओझल होने पाए, कदम मिलाकर चल. लक्ष्य ना ओझल होने पाए, कदम मिलाकर चल. सफलता तेरे चरण चूमेंगी, आज नहीं तो कल, आज नहीं तो कल. Bye bye, good bye, have a nice day. Allah Hafiz.